Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
किल्ले भूषणगडावर तिथीप्रमाणे रंगला 352वा शिवराज्याभिषेक दिन सोहळा. आमदार मनोजदादा घोरपडे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती. इतिहासातील सोनेरी अक्षरात लिहिला गेलेला हा शिवराज्याभिषेक सोहळा 350 वर्षापूर्वी या दिवशी रयतेचं स्वराज्य निर्माण करणारा राजा खऱ्या अर्थानं राजा झाला होता. स्वराज्याचे पहिले छत्रपती म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा राजधानी रायगडावर या दिवशी पार पडला आणि संपूर्ण मराठी मुलाखात अभिमान, स्वाभिमान, आनंद, समाधानानं सर्वांची मनं प्रफुल्लित झाली होती. शिवराज्याभिषेक सोहळा दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांना सुप्रसिद्ध चॅनल लोकराष्ट्र न्यूजचा मानाचा मुजरा. तमाम शिवप्रेमी, दुर्गप्रेमी आणि गडकिल्ले संवर्धनप्रेमी श्री हरणाई देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत भूषणगड यांच्या वतीनं खटाव तालुक्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या जागृत देवस्थान श्री हरणाई देवीच्या भूषणगडावर तिथीप्रमाणे 352वा शिवराज्याभिषेक दिन सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता गडपूजन व ध्वजारोहण करण्यात आलं. रात्री 8 वाजता गडदेवता आई हरणाईचा गोंधळ व जागरण कार्यक्रम झाला. त्यानंतर सोमवार दिनांक 9 जून रोजी पहाटे 6 वाजता आई हरणाईचा अभिषेक, सकाळी 8 वाजता पालखीतून मिरवणूक, सकाळी 8 ते 9च्या दरम्यान सवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी दांडपट्टा, लाठीकाठी, मर्दानी खेळ, हलगी, फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत शिवराज्याभिषेक विधी संपन्न झाला. सकाळी 10 वाजता व्याख्यान व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. सकाळी 11 वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. यावेळी कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे वंशज भोसरे तालुका खटाव सयाजी नामदेव गुजर, जयराम स्वामी वडगावचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, वेताळ भक्त दादा महाराज गोरेगावकर वांगी, रमेश महाराज कदमवाडी, सौरभ जाधव रॉयल कारभार ग्रुप अध्यक्ष, सूरज पाटोळे रॉयल कारभार ग्रुप संपर्क प्रमुख आदींसह विविध मान्यवर, शेकडो शिवप्रेमी ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.